भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतीच लक्षद्वीप बेटांना भेट दिली होती. या भेटीदरम्यान तिथल्या सुंदर समुद्रकिनाऱ्यांवर मोदी यांनी स्वतःचे काही फोटो काढले आणि ते सोशल मीडियावर शेअर केले होते. परंतु हे फोटो पाहून मालदीवमधील काही नेत्यांचा तिळपापड झाला. लक्षद्वीपमधील मोदींचे फोटो पाहून मालदीवमधल्या सत्ताधारी पक्षातील काही नेत्यांनी भारताचे पंतप्रधानांवर अपमानास्पद टीका केली. तुम्ही इस्रायलचं समर्थन करतात, तुम्ही पपेट आहात इस्रायलचे. तर काही नेत्यांनी थेट भारतीयांवर वर्णद्वेषाची टीका केली. मालदीवमधील मंत्र्यांच्या सोशल मीडियावरील पोस्ट व्हायरल झाल्यानंतर भारतीय नागरिक, कलाकार आणि खेळाडूंनी संताप व्यक्त केला. भारतीय नागरिक सोशल मीडियावर मालदीव सरकारचा निषेध नोंदवत त्याचबरोबर एक्स म्हणजे ट्विटर या मायक्रोब्लॉगिंग प्लॅटफॉर्मवर मालदीववर बहिष्कार घालण्याचं, फिरण्यासाठी मालदीवला न जाण्याचं आवाहन करताना आपल्याला दिसले. Boycott Maldives असा हॅशटॅग देखील रविवारपासून ट्रेंड होत आहे. पण मालदीवला पर्याय म्हणून भारतीयांना लक्षद्वीप हे पर्यटन स्थळ निवडता येईल का? लक्षद्वीप येणाऱ्या काळात भारताचे मालदीव आणि भविष्यात जगभरातील पर्यटकांचं मालदीवसाठी पर्याय होईल का? याबद्दल सविस्तर ह्या व्हिडिओमधून जाणून घेऊ. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब बटन दाबा आणि व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मालदीवमध्ये सर्वजण फ्लाईटने जातात कारण त्या ठिकाणी जाण्यासाठी तेवढ्या फ्लाईट्स म्हणजेच विमानसेवा उपलब्ध आहेत. त्याच्या उलट जर बघितलं तर लक्षद्वीपला जाण्यासाठी विमानसेवा पाहिजे त्याप्रमाणे उपलब्ध नाहीत. मालदीव येथील माले या ठिकाणी पूर्ण सुविधांनिशी सज्ज असे एअरपोर्ट आहे, तर आपल्या लक्षद्वीप बेटांवरती अगत्ती या ठिकाणी एअरड्रोम आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, आम्ही तर एअरपोर्ट ऐकले आहे मित्रा, पण एअरड्रोम काय भानगड आहे? एअरपोर्ट असेल त्या ठिकाणी प्रवाशांना आणि विमानांना आवश्यक त्या सुविधा उपलब्ध असतात, ज्यात विमानांना पार्किंग अशा व्यवस्था आहेत, येणाऱ्या प्रवाशांना थांबण्याची सुविधा उपलब्ध असते. या उलट एअरड्रोम किंवा एअरफील्ड म्हणजे त्या ठिकाणी फक्त काही निवडक विमानांना उतरण्याची सुविधा असते, ज्यात जास्त करून प्रायव्हेट जेट किंवा वायुसेना यांची विमाने आपल्या गरजेनुसार उतरू शकतात. आता मालदीव येथील मारे माले एअरपोर्टचा एरिया आणि आपल्या अगत्ती म्हणजेच लक्षद्वीप येथील एअरड्रोमचा एरिया आपण पाहिला तर आपल्याला पर्यटकांना लवकरात लवकर लक्षद्वीप हा पर्यटनासाठी पर्याय उपलब्ध करून द्यायचा असेल तर आंतरराष्ट्रीय दर्जाचं विमानतळ या ठिकाणी उभारणे आवश्यक आहे. सध्या आपण बँगलोर विमानतळावरून मालदीवसाठी आणि अगत्ती म्हणजेच लक्षद्वीपला जाण्यासाठी फ्लाईट सर्च केल्या तर आपल्याला दिसेल मालदीवला जाण्यासाठी फ्लाईट्स उपलब्ध आहेत, तर त्याच लक्षद्वीपला जाण्यासाठी एकही फ्लाईट उपलब्ध नाही. फक्त विमानतळाचा पहिला प्रॉब्लेम आहे असं नाही, तर मालदीवच्या माले एअरपोर्टपासून पर्यटकांना राहण्यासाठी असलेली रिसॉर्ट हॉटेल्स हे दोनशे किलोमीटर अंतराच्या आत आहेत. तेच अगत्ती आयलंड एअरड्रोमपासून सर्वात जास्त लोकसंख्या असलेलं मिनाकॉय बेट हे जवळपास तीनशे किलोमीटर अंतरावरती आहे. म्हणजे पर्यटकांना एअरपोर्टपासून मिनाकॉयला जायला खूप वेळ लागेल. मालदीवचे क्षेत्रफळ हे लक्षद्वीपच्या दहा पटीने जास्त आहे.
त्यामुळे साहजिकच मालदीवमध्ये राहण्यासाठी आणि पर्यटन करण्यासाठी सुविधा जास्त प्रमाणात तुम्हाला मिळतील. पर्यटनाच्या दृष्टीने विचार केला तर त्या ठिकाणी मालदीवची लोकसंख्या चार हजार इतकी असेल आणि भारताची जर एक लाख इतकी असेल तर त्या ठिकाणी विदेशी पर्यटक येणाऱ्यांची संख्या आपण बघितली तर तो आकडा आपल्याला आश्चर्यचकित करणारा दिसतो. भारताच्या एक लाख लोकसंख्या असलेल्या भागात तीन विदेशी पर्यटक येतात, तर त्याच उलट मालदीवच्या चार हजार लोकसंख्या असलेल्या भागात एक विदेशी पर्यटक आपली सुट्टी घालवण्यासाठी येतो. हा एवढा मोठा फरक मालदीव आणि भारतातल्या टुरिझममध्ये आहे. सुखसुविधांचा आणि विमानसेवेचा विचार केल्यास लक्षद्वीप या ठिकाणी जाण्यासाठी भारतातील शहरांमधून देखील विमानं उपलब्ध नाहीत, पण मालदीव या ठिकाणी जाण्यासाठी जगभरातून साठ शहरातून डायरेक्ट विमानसेवा उपलब्ध आहे. याचा अर्थ समजून घ्या जगभरात मालदीवचं किती क्रेज आहे. यासोबतच भारताचा सर्वात मोठा शत्रू असलेला देश म्हणजे चीन. चीनची मालदीव या ठिकाणी अनेक प्रकल्पांमध्ये इन्व्हेस्टमेंट आहे. चीनमधील बऱ्याचशा शहरांमधून Male airport साठी डायरेक्ट फ्लाईट्स आहेत. आता Boycott Maldives आणि एक्सप्लोर लक्षद्वीप या दोन दिवसापासून होत असलेला गाजावाजा लक्षात घेतला तर मालदीव या ठिकाणी जगभरातून येणाऱ्या पर्यटकांच्या संख्येमध्ये भारत जगात एक नंबरवरती आहे. त्या खालोखाल रशियाचा आणि चीनचा नंबर लागतो. दोन हजार तेवीस या एका वर्षात भारतातून जवळपास दोन लाख नऊ हजार लोकांनी मालदीवला आपली सुट्टी घालवण्यासाठी व्हिजिट केलं होतं. ॲव्हरेज जर बघितलं दीड ते दोन लाख लोक भारतातून मालदीवला दरवर्षी जाणार असतील तर हाच भार लक्षात घेता हा भार हे छोटंसं बेट उचलेल का, हा एक मोठा प्रश्न भारताच्या टुरिझम इंडस्ट्रीच्या समोर असेल. सध्या विश्वगुरू बनत असलेल्या भारतात काही करू शकतो असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. When there is a way there is a will. Bharat जगात काही अशक्य नाही असं काही करू शकतो. आता मालदीव समोर लक्षद्वीप ही छोटं जरी असलं तर तिथे एक अडचणींचा सामना भारताच्या टुरिझम इंडस्ट्रीला करावा लागत असला तरीही लक्षद्वीपला भारताचं मालदीव करण्यासाठी नेमकं काय प्लॅन करावे लागतील हे देखील आपण सविस्तरपणे आता बघण्याचा प्रयत्न करू. एअरपोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडियाने ज्याप्रमाणे मुंबई या ठिकाणी विमानतळावरती वाढणारा बोजा कमी करण्यासाठी जमीन अधिग्रहण केले, त्याचप्रमाणे जमीन अधिग्रहण करून लक्षद्वीप या ठिकाणी मोठे विमानतळ उभारावे लागेल. विमानतळ उभारल्यानंतर त्या ठिकाणी भारतातील मोठमोठ्या शहरातून, ज्यात मुंबई, दिल्ली, कोलकाता, चेन्नई, बँगलोर, अहमदाबाद, हैदराबाद अशा अनेक मोठ्या शहरांमधून लक्षद्वीपला जाण्यासाठी डायरेक्ट फ्लाईट्स उपलब्ध कराव्या लागतील. सोबतच ग्लोबल सिटी म्हणजे जगभरातील मोठ्या मोठ्या शहरांमधून देखील लक्षद्वीपला फ्लाईट्सने कनेक्ट करावे लागेल, जेणेकरून जगभरातील पर्यटक डायरेक्ट मालदीवसारखं लक्षद्वीपला उतरू शकतील. भारत सरकारचे किंवा पर्यटन मंत्रालयाचे लक्ष फक्त विदेशी पर्यटकांना लक्षद्वीपमध्ये आकर्षित करणे एवढेच ठेवून चालणार नाही, त्या उलट भारतातील पर्यटकांनी जास्तीत जास्त लक्षद्वीपला व्हिजिट करणे महत्त्वाचे ठरेल. विमानतळाव्यतिरिक्त बाकीच्या मूलभूत सुविधा देखील पर्यटकांना द्याव्या लागतील, ज्यात मालदीवसारखे वॉटर स्पोर्ट्स, ऑप्टिकल फायबर वापरून इंटरनेट सुविधा प्रोव्हाइड करणं, सोबतच केरळच्या समुद्रकिनाऱ्यावरून सी प्लेनची सुविधा या पर्यटकांना उपलब्ध करून द्याव्या लागतील. त्यासोबतच लक्षद्वीपच्या आजूबाजूला असलेल्या भारताच्या राज्यातून ट्रॅव्हल सर्किट देखील तयार होऊ शकतं. यात गोवा, गोकर्ण लक्षद्वीप, तिरुवनंतपुरम, वर्कला लक्षद्वीप ही ट्रॅव्हल सर्किट भारत डेव्हलप करू शकतो. या प्रकारे भारत देशातील पर्यटकांना सोबतच जगभरासाठी जगभरातील पर्यटकांसाठी मालदीवला लक्षद्वीप म्हणून पर्याय उपलब्ध करून देता येईल. आता हा सर्व प्रकार का सुरू झाला ते सा आधी सांगितल्याप्रमाणे मालदीवच्या तीन मंत्र्यांनी भारताविरुद्ध गरळ ओकली. तर मालदीवच्या ह्या कृत्याबद्दल तुम्हाला कमेंटमध्ये Boycott Maldives ही कमेंट नोंदवा. तुम्हाला हे मालदीवचं कृत्य पटतं का? मालदीवच्या मंत्र्यांनी आणि मालदीवच्या सरकारने भारताविरुद्ध जे कृत्य सुरू केलं त्याबद्दल तुमचं काय मत आहे ते नक्की कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. हा व्हिडिओ लाईक करा, सोबतच आपल्या Rokhthok Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलचे व्हिडिओज लाईक करा आणि बेल आयकॉन दिसतंय ते प्रेस करा, त्यामुळे येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.